आणि आताची सगळ्यात मोठी महत्त्वाची मोठी घडामोड येते, वंचित बहुजन आघाडीचे भाऊसाहेब आंधळकर आता अठरा तारखेला सकाळी दहा वाजता वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल करतील. यावेळी प्रकाश आंबेडकर आणि सुजात दादा आंबेडकर उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जाते. विश्वसनीय सूत्रांची स्टार महाराष्ट्र न्यूजला माहिती. त्यांनी पस्तीस वर्ष पोलीस दलात काम केलेलं आहे. पुणे येथे क्राईम डिपार्टमेंटला ते हेड होते. शिवसेनेचे तेरा वर्ष ते क्रियाशील पक्ष कार्यकर्ता आणि नेता होते. आंधळकर हे उद्योजक आहेत. अनेक वर्षांपासून ते अन्नछत्र मंडळ बार्शी येथे चालवतात. अनेक गोरगरीब यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी मदत केलेली आहे. दरम्यान त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेला असून अठरा तारखेला सकाळी दहा वाजता ते आपला उमेदवारी अर्ज भरतील.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.